सुधीर सर नमस्कार, welcome. खूप दिवसानंतर भेट झाली आपली. 2-3 दिवस झाला आपण लाईव्ह घेतलेलं नव्हतं. 2-3 दिवसापूर्वी आपण रेल्वे स्टेशनवरती लाईव्ह केलं होतं. हो सर, इकडे सुद्धा चालू आहे बघा. राईट, तुम्ही 6:30 वाजता इकडं जोरात पाऊस येऊन गेला आणि आता सुद्धा चालू आहे सध्या. बघताय आपली सध्या बीडची परिस्थिती. तुम्ही जर आमच्या भागामध्ये जरा चक्कर मारली असेल ना सर, किंवा पार्श्वभूमीला जर बातमी बघितली ना, शिवाजी धांडे नगरची परिस्थिती खूप भयानक परिस्थिती झालेली सर. सिमेंट रोड आहे, रेणू हॉस्पिटलचा रोड, त्या हॉस्पिटलच्या रोडनी गुडघ्याच्या पेक्षा जास्त पाणी रोडवरून वाहतंय, सिमेंट रोडवरून. मोटरसायकल घेऊन जाणं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे रस्त्याने. अशी बिकट परिस्थिती सध्या ह्या रोडला <coughs> झालेली. मुलांना हा आज आमच्या इकडचे लोक पाण्यामध्ये बसलेले होते आंदोलन करण्यासाठी. नगरपालिकेचे अधिकारी आले आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की नाल्याची सफाई वगैरे करू म्हणून, तेव्हा ते उठलेले आहेत. अशी भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथून बाहेर पडायचं म्हणलं तर मुश्किल झालेलं आहे. महिला, शाळकरी मुले यांना तर बाहेर जाणं शक्यच नाही. आता जेंट्स मंडळी जे आहेत ते उद्योगधंद्यानिमित्त, कामानिमित्त, ड्युटीनिमित्त गाडीवर कसे तरी बाहेर निघतात, परंतु लहान मुलं, शाळकरी मुले वगैरे तर यांना बाहेर पडण्याची खूप मोठी रिस्क आहे. असं एवढं पाणी आहे रोडवरून वाहत आहे बिंदू, आणि ते पाण्याला खूप वेग सुद्धा आहे. ओढ्याचं पाणी कसं ओढतं तशा प्रकारचं पाणी ते ओढतंय बघा. एवढी भयानक परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आणि पाऊस तर सारखा चालूच आहे. रात्री पण असंच झालं होतं. रात्री पाऊस जे सुरू झाला होता 11च्या आसपास पाऊस सुरू झालेला असेल, तो सकाळपर्यंत पाटपर्यंत पाऊस होता. रात्री बिंदुसरा नदीला पण खूप मोठा पूर आला, येऊन गेला सकाळी पण. बरोबर आहे सर. सुरू करतो म्हणले होते जणू, मी पेपरला वाचलं, सुरू करतो म्हणले आणि आणखीन काहीच नाही काम झालेलं. आत्ता मी बघितलं 6 वाजता, 7-7:30 वाजता आल्यानंतर तर तसंच पाणी सगळं रोडवरून वाहतंय. आणि आता पाऊस पडल्यानंतर आणखीन पाण्याचा फ्लो वाढलेला असेल. सकाळी जर इथून बाहेर जायचं म्हटलं का आता तर खूप मुश्किल होणार आहे. अशीच परिस्थिती सर्व आता आपल्या पूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा झालेली आहे सर. बीड जिल्ह्यामध्ये सर्व दूर असा भयानक पाऊस सध्या पडत आहे. सगळे धरणं भरलेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्या नद्या जिल्ह्यातल्या तुडुंब भरून वाहतात आणि पाऊस तर काय थांबण्याचा नावच घेत नाही. त्याच्यामुळे आता परिस्थिती वरचेवर हालत म्हणजे आवाक्याच्या बाहेर चाललेली.
काही काही भागामध्ये आपण बघितलं की त्या दिवशीचे 2-3 दिवस, 2-4 दिवसापूर्वी जो पाऊस पडलेला होता, आष्टी वगैरे त्या साईडला खूप झाला होता. हेलिकॉप्टरने बऱ्याच लोकांना बचाव करण्यात आलेला होता. तर त्या आष्टी पाटोदा भागात काही काही लोकांचे नदीच्या कडेला, बरोबर आहे सर, खूप सावध राहणं गरजेचं आहे. तर पाटोदा तालुक्यामध्ये नदीच्या कडेला ज्या शेतकरी बांधवांचे गोटे होते, अक्षरशः त्याच्यामधलं काय शिल्लक आहे आणि काय गेलंय हे बघण्यासाठी ते उघडे सुद्धा पडलेले नाहीत गोटे आणखी, असं आमचे मित्र त्या ठिकाणी जाणारे सांगत होते की त्यांचे जे शेळ्या जनावरं जे असतील गोट्यामधले ते वाहून गेले का आहेत जागेवर का काय झालंय, म्हणजे असं उघडच पडलेले नाहीत ते गोटे. कारण नदीच्या कडेला विहीर वगैरे असल्यामुळे पाण्याच्या सोयीसाठी त्यांनी त्या ठिकाणी जनावरांचे आखाडे केलेले आहेत. सगळं पाण्याखाली आहे. म्हणजे बघा किती भयानक परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी ग्रामीण भागामध्ये जे आता बऱ्याच गावात काय असते, नदी ओलांडून पलीकडे जावं लागतं, मग त्या ठिकाणी त्यांचे गोठे जनावरं बांधलेले असतात. मग त्यांना चारा पाणी करण्यासाठी, दूध काढण्यासाठी, धार काढण्यासाठी शेतकरी बांधव जातात, नदीमध्ये पोहून जातात. आमच्या पण गावाकडं तसेच कंडिशन आहेत. आमच्या गावातून बाहेर पडले की खूप मोठी नदी लागते मनकर्णिका, आणि ती नदी ओलांडल्याच्या नंतर पलीकडे सार्वजनिक जे जमिनी आहेत, गायरान जमीन आहे, त्या गायरान जमिनीमध्ये शेतकरी बांधवांचे गोठे आहेत जनावरांचे. कारण घरी तेवढी जागा नसते ग्रामीण भागामध्ये आणि शेतं खूप लांब लांब आहेत, तर मग त्या ठिकाणी गायरान जमिनीमध्ये लोकांनी बांधलेले आहेत गोठे. मग तिथं धार काढण्यासाठी, त्यांना चारा पाणी करण्यासाठी काही काही शेतकरी बांधव नदीमध्ये पोहून जातात. सध्या एवढा नदीला पूर आहे, दुथडी भरून नद्या वाहत आहेत सगळ्याच, आणि वरचीवर पावसाचा थेंब तर चालूच आहे. बघा, हा 6 वाजल्यापासून पाऊस सुरू झालेला आहे, थेंब थेंब. 6, 6:30 ते 7च्या आसपास खूप जोराचा पाऊस येऊन गेला आणि त्यानंतर पुन्हा संततधार पाऊस सुरूच आहे. आता हे पाणी थांबणार कुठं? थांबायला जमिनीच्या पोटामध्ये आता जागाच नाही राहिलेली. पडलेला थेंब तसाच वाहायला लागतोय. सगळ्या नाल्या नद्या फुल झालेले आहेत, सगळे धरणं फुल झालेले आहेत. त्याच्यामुळे आता पाणी जिकडे जागा मिळेल तिकडे घुसत आहे.
त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घेणं खूप गरजेचं झालेलं आहे. परिस्थिती आता वरचेवर आवाक्याच्या बाहेर चाललेली आहे. काळजी घेणे हा एकमेव पर्याय आहे. प्रत्येक बांधवांनी सुरक्षित ठिकाणी, ज्या ठिकाणी पाणी पोहोचणार नाही अशा ठिकाणी स्थलांतर करणं काळाची गरज झालेली आहे. कारण नदीकाठचे जे गावे आहेत त्या गावामध्ये कधी पाणी घुसल ह्याची आता कसलीच गॅरंटी राहिलेली नाही आणि पाऊस थांबवणं हे तर काही आपल्या हातामध्ये नाही. त्याच्यामुळं आपल्या हातात एकच गोष्ट आहे की आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करणे. कारण बघतोय आपण, बिंदुसरा नदी असेल, सिंदफणा असेल, इकडे मांजरा असेल, सगळ्या नद्या, कुठलीच नाव असं नाही की तिथं पाणी नाही म्हणून. लहान सहान सगळ्या नद्या, नाले, ओढे, सगळे सांडवे, सगळ्या धरणांचे, ज्यांना ज्या धरणाला दरवाजे आहेत त्या धरणांचे दरवाजे पण सगळे उघडण्यात आलेले आहेत. अशी भयानक गोदाकाठ असेल, सगळीकडं अत्यंत बिकट परिस्थिती सध्या निसर्गाने निर्माण केलेली आहे. आणि याच्यामध्ये वरचेवर आणखीन पाऊस हजेरी लावून भर टाकत आहे. तर बघतोय आपण, दिवसभर पाऊस नसतो, संध्याकाळी पाऊस, सर्वजण आपापल्या निवाऱ्याच्या ठिकाणी पोहोचले की पाऊस सुरू होतो आणि मग रात्री नेमका पाऊस किती येतोय काय अंदाज लागत नाही, पाणी किती येईल त्याचा पण काही अंदाज लागत नाही. आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांना पण तसाच प्रॉब्लेम येऊ शकतो ग्रामीण भागामध्ये सुद्धा. पाणी नेमकं किती आलेलं आहे, काही समजा नदीच्या काठाला जर काही बांधव राहत असले आणि त्या ठिकाणी जर अचानक रात्री पाऊस वाढत राहिला आणि पूर जर मोठा पूर आला तर त्या बांधवांना जर जेवण वगैरे करून झोपलेले असले तर काय मेळ लागणार आहे, किती पाऊस येतोय म्हणून. आणि हा म्हणजे झोपेत धोंडा घातल्यासारखी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळं वेळीच सावधगिरी बाळगणं, आपले गुरेढोरे व्यवस्थित ठिकाणी सही सलामत पोहोच करणं आणि आपण सुद्धा सुरक्षित ठिकाणी पोहोचणे याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि खास करून ही अडचण जास्त शेतकरी बांधवांनाच येते ग्रामीण भागामध्ये. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
सतत पाऊस चालू आहे बघा. रात्री 11 वाजता सुरू झालेला पाऊस पहाटे थांबला आणि लोक उठून बाहेर पडू तर सगळ्या नद्यांना नाल्यांना पूर आलेला होता. Welcome भू सर्वेक्षक, स्वागत आहे आपलं लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. सध्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप भयानक पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि आणखीन पाऊस चालूच आहे. सर्वच आपल्या लाईव्ह सेशनमध्ये सहभागी झालेल्या बांधवांचं स्वागत आहे. हो दादा, खरंच काळजी घेण्याची, सर्वांनी काळजी घेण्याची खूप गरज आहे, कारण निसर्गाला तर आवरणं आपल्या हातामध्ये नाही. फक्त आपण स्वतःची काळजी घेणं, आपल्या बांधवांची काळजी घेणं, आपल्या मालमत्तेची काळजी घेणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. ते सगळ्या शेतकरी बांधवांनी, सर्व बांधवांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. प्रवास करत असताना रस्त्यावरती पुलावरून पाणी वाहत असेल, छोटे मोठे नदी नाले आडवे असतील, त्याला पाणी असेल तर अशा पाण्यामधून आपण प्रवास टाळायला पाहिजे. बरोबर आहे. BK musical sir welcome. तुमच्याकडं पण चालू आहे का पाऊस सध्या भरपूर? बीडला तर एवढी भयानक पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा सध्या पाऊस चालू आहे. हा 6 वाजल्यापासून पाऊस चालू आहे कंटिन्यू. ही स्लॅबवरली धार लहान मोठे लहान मोठे चालूच आहे. बापरे, नाशिकला सुद्धा अशीच परिस्थिती आहे. नाशिकला अशी परिस्थिती म्हणली की सगळी जायकवाडी धरणामध्ये तुमच्याकडून आवक होते आमच्याकडे मराठवाड्यामध्ये, आणि तिथून गोदा पात्रामधून परत गोदा पात्रातल्या गोदाकाठच्या लोकांना सुद्धा खूप भयानक परिस्थितीला सध्या सामोरे जावं लागत आहे. सगळ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट सध्या प्रशासनाने जाहीर केलेला आहे.
हो, सध्या पाऊस कमी झालेला आहे, परंतु संततधार पाऊस चालू आहे. बघा, हे साचलेल्या पाण्यामध्ये आपल्याला दिसतंय. सध्या पाऊस कमी झालेला आहे, परंतु 6:30 वाजल्यापासून पाऊस 7-7:30 पर्यंत खूप जोरात पाऊस होता. त्याच्यानंतर पाऊस पूर्णपणे थांबलेलाच नाही. हा कमी जास्त कमी जास्त पाऊस येतोय. असाच जर पाऊस रात्रभर पुन्हा सुरूच राहिला तर सकाळी घरातून बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होणार आहे सगळ्यांचं. हा बीडमधून लाईव्ह चालू आहे. ST brother, आपलं बीडमधून आपण या पावसाची कंडिशन सध्या लाईव्ह करत आहोत. Yes Bhima Jawale sir, welcome. सगळ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि खूप काळजी घेणं सगळ्यांनाच गरजेचं आहे. पुण्याला कशी आहे परिस्थिती सध्या पावसाची? आपण पुण्याला आहेत ना राहायला? हो, बरोबर आहे. नक्कीच ST sir, नक्कीच काळजी तुम्ही पण घ्या. सर्व बांधवांनी आपापली काळजी घ्यावी आणि आपले जे नातेवाईक, मित्र, कंपनी वगैरे असतील, शेतकरी बांधव, त्या सगळ्यांना पण सावध करा. कारण शेतकरी बांधव आपल्या गुराढोरांसाठी खूप रिस्क घेत असतात. आणि आपण बघतोय की जवळपास सगळेच गाव हे आपले नदीच्या काठाला वसलेले असतात आणि पाऊस तर सध्या रात्री जास्त येतोय. रात्र झाली, दिवसभर पाऊस पण येत नाही आणि रात्र झाली की पाऊस येतो. रात्रभर पाऊस चालू असतो. बघा, आणखीन पण विजा चमकत आहेत. रात्री तर खूप गडगडाट आणि कडकडाटासह, विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होता जोरदार. आता पण विजा चमकत्यात. संततधार पाऊस चालूच आहे. बघा, पुण्याला सुद्धा पाऊस सुरू आहे म्हणतात जावळे सर. म्हणजे हा पाऊस सर्वदूर आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जवळपास कमी जास्त प्रमाणामध्ये पुण्याला सुद्धा पाऊस चालू आहे. कमी जास्त प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर अशीच जवळपास परिस्थिती निर्माण झाली आहे.
त्यामुळं सर्वांनी आपापल्या जीविताची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शाळकरी मुलांची खास करून जे सायकलवर वगैरे जवळपास प्रवास करत असतात अशा मुलांची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ग्रामीण भागातील बांधवांनी सुद्धा अलर्ट राहणं सध्या खूप गरजेचं झालेलं आहे. कारण आता पाऊस आला की पाणी अजिबात थांबत नाही. जमिनीमध्ये पाणी मुरायला सध्या वाव राहिलेला नाही. सगळं पाणी लगेच पडलं की नदी नाल्याद्वारे तळे भरून सांडव्यावाटे पाणी सगळं परत पुढच्या नदी पात्रामध्ये जात आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना खूप धोका निर्माण झालेला आहे. हो, माहिती सर तुमचं गाव खडकी देवळा. तुमच्या तिथून ती खूप मोठी नदी जाते ना, काय नाव आहे त्या नदीचं? खडकीला येणं जाणं असतं बघा आमचं करांडी कंपनीकडे. <coughs> देवळ्याच्या तुमच्या गावाजवळून ती खूप मोठी नदी वाहते, खूप पाणी असेल तिला सध्या. आणि डोंगरातल्या नद्यांना तर तीव्र उतार असतो. कुंडलिका, राईट, बरोबर आहे. खूप पाणी असेल कुंडलिका नदीला सध्या. आणि डोंगरातल्या नद्यांना तर खूप पाण्याला खूप वेग असतो, कारण खूप उतारावरून वेगाने पाणी वाहत आलेलं असतं, त्याच्यामुळे ते पाणी खूप जास्त वेगाने ओढतं.
मी पण बघितलेला आहे त्या नदीला आलेला पूर. बरोबर आहे, कुंडलिका नदी आहे. कारण खडकीला करंडे पाहुणे आहेत आमचे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जाणं येणं बऱ्याच वेळेस झालेलं आहे. मी स्वतः सुद्धा त्या कुंडलिका नदीचा पूर बघितलेला आहे. आणि बऱ्याच दिवस पाणी परत वाहत राहतं त्या कुंडलिका नदीचं. जवळपास सर्व महाराष्ट्रभर आता सध्या अशी भयानक परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. त्यामुळं सगळ्यांनी आपापल्या गावाकडच्या लोकांना सावधगिरी बाळगायला सांगायला पाहिजे, काळजी घ्यायला सांगायला पाहिजे. आता बऱ्याच वेळेस काय होतंय, मोबाईल आहेत सगळ्यांकडे आणि बरेचसे आपले तरुण बांधव काय करतात, स्टेटसला ठेवण्यासाठी व्हिडिओ शूट करायला जातात, रिस्क घेतात, पाण्याच्या जवळ जातात. असं करायला नाही पाहिजे. शक्य होईल तेवढं काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. हो जावळे सर, बरोबर आहे. बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झालेला आहे यावर्षी. आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे खरं तर शेतकऱ्यांसाठी, कारण सगळी पिकं शेतकऱ्यांची पाण्याखाली आहेत, पाण्यामध्ये बुडून गेलेले आहेत सगळ्या सोयाबीन, कापूस. त्याच्यामुळे सध्या परिस्थिती अशी झालेली आहे की ओला दुष्काळ प्रशासनानं जाहीर करणं शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने गरजेचं आहे. कित्येक शेतकरी बांधवांचं पीक सध्या पाण्यामध्ये उभं आहे, सगळं झाकून गेलेलं आहे पाण्यामध्ये. आणि कित्येक शेतकरी बांधवां शेता वर्षभरामधून एक दोन पिकं शेतकरी बांधवांसाठी येत असतात आणि त्यांचे पण जर असे हाल झाले, ते पीक हाता ज्याचं दुःख त्यालाच कळतं. म्हणतात ना, जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे.
शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेण्यासाठी खरंच जो शेतकरी पुत्र असेल, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतल्यालाच ते दुःख समजू शकतो, ते संकट समजू शकतो. एसीमध्ये बसलेल्या पिढीची पुढची पिढी काय समजणार त्यांना. असो, सगळ्यांनी काळजी घ्या. आपापल्या सगळ्या बांधवांना पण काळजी घ्यायला सांगा. सतर्क राहा. आपण सर्वजण लाईव्ह सेशनमध्ये सहभागी झाला, चर्चा केली आपण. <laughs> सूरज सर म्हणजे फिश आले का? फिश बघायला कोणाला जायला वेळ आहे? म्हणजे तिकडे पाण्यामध्ये जायची हिंमतच नाही, एवढं पाणी आहे सध्या सगळ्या नद्यांना. हो राजेश सर welcome. पाऊस आहे चालू आहे बघा, हे बघा. <laughs> सूरज सर म्हणजे फिश आले का? फिश फिश आलेले आहेत, पण फिश धरायला जायचीच कोणाची हिंमत नाही सध्या पाण्यात, एवढं पाणी आहे सगळीकडे. राजेश पवार सर आहे बघा पाऊस सुरू. हे बघा, संततधार पाऊस सुरू आहे. 6, 6:15ला सुरू झालेला 7:30, 7, 7:30 वाजेपर्यंत जोराचा पाऊस झाला आणि त्यानंतर हा संततधार पाऊस सुरू आहे. आता हा रात्रभर काय मुक्काम हलवत नाही आणि सकाळी सगळे रस्ते, नद्या, नाले, ओढे सगळे तुडुंब भरवतो. आणखीन वरचीवर पूर परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे बीड जिल्ह्यातली.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. माजलगावला पण आहे, म्हणजे सगळ्या बीड जिल्ह्यात पाऊस चालू आहे. संपूर्ण राज्यभरात नाशिकला पाऊस आहे, पुण्याला पाऊस आहे. दोन ठिकाणचे रिप्लाय तर आपल्याला आलेले आहेत. विदर्भामधला आज आपल्या लाईव्ह सेशनला कोणी जॉईन नाही वाटतं, नाहीतर त्यांनी पण सांगितलं असं तिकडे पाऊस आहे का नाही तर. चला, सगळ्यांना शुभरात्री. काळजी घ्या सर्वांची. भेटूयात पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. Take care.